गुड.
मोमोज नाही ना. हा नेतो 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 नेतो. त्याला बॅट उचलं नाही. ए बे बॅड बॉय, मी तुझ्या मामा आहे ना, मी तुझ्या मामा आहे ना रे. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आजच्या व्लॉगची सुरुवात डायरेक्ट कारमध्येच आहे, कारण आम्ही चाललो आहोत बदलापूरला. बदलापूरला लग्न आहे. मम्मी काल गेलेली. काल जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की मम्मी 2-3 कार्यक्रम अटेंड करून आली. सो काल आलेली हळदीला इकडे दिवसा. ते का कशाला काय कार्यक्रम तो काय बोलतो त्याला, शिरवीड.
आपल्याकडे शिरवीड बोलतात, त्यांच्याकडे हळद बोलतात.
हळदीच्या दिवशी सकाळी जे कार्यक्रम असतात ते अटेंड करून आलेली मम्मी. त्यानंतर मग खरडला गेलेली मामाकडे पोटभरणीला, आणि मग तिकडून आम्ही रात्री हळदीला इकडे गेलेलो वेळाला आणि डोंबिवलीला. सो मग आज लग्न आहे आणि आम्ही तिकडे चाललो आहोत परत. सो पहिले आम्ही कामिनीताईला घेऊ, मग कामिनीताईला घेऊन आम्ही जाऊ बदलापूरला. आणि बरेच दिवस तुम्ही सांगत होते की दीदी शोना आणि टुट्टू शेठ दिसला नाही आहे. सो आज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये ते पण दिसतील. चला जाऊया आपण. काल मम्मीने व्हिडिओ कॉल केलेला मला टुट्टू होता तेव्हा, पण माझा नेट चालत नव्हता. सो बघूया आता, मी तरी बऱ्याच दिवसानंतर भेटणार आहे टुट्टू शेठला, डिडूला, सोनाला. चला आता बघूया आपण. आधी जाऊया कामिनी ताईला घेऊया. काय बघतो तू फोनमध्ये? बघत तर काही नाही फोनमध्ये, फोन हाताने जेवण ठेवले.
काहीच नाही. ते बारीक केली बघता बाहेर ते दिसतच नाही ते.
हां हां घे. आणि घाई झालेली त्यामुळे मी नाश्ता पण नाही केला. आता मला भूक लागली आहे खूप.
हो तुला नाही ती बारीक केली, तुला तीच बघता तर ती भेटतच नाही. इथे ती याची आहे ना मोठी.
टुट्टू शेठ आणि मी आम्ही शेअरिंग is caring करू. आधी कामिनी ताईला घेऊया. सो चला आता कामिनी ताईला घेतलं आणि आम्ही आलो बदलापूरमध्ये. आणि सोबत कामिनी ताई आणि प्रिन्स पण आहे. प्रिन्स हाय बोल.
हाय बोल.
प्रिन्सला थोडासा राग आलेला, थोडासा
राग आले.
पण त्याची स्तुती केल्यावर लगे हसते.
पण
तर मॅगी बनवून देणार आहे.
हा.
हा, आम्ही जेव्हा कामिनीताईकडे जाऊ तेव्हा नाही, आधी तो आम्हाला पाणी देईल, नंतर कॉफी बनवून देईल, नंतर मॅगी देईल, है ना?
हा.
नाही, त्याला चाय पण येते.
चहा नाही पित मी, मी कॉफी पिन.
हा, तो देशील का?
देशील ना प्रिन्स?
हो बोल.
हो बोलला तो, तुला
हम्म.
त्याला राग आले ना.
आवाज नाही येत. तो टुट्टू सारखा काय करतो. हो बोल.
<laughs>
टुटूला पण विचारलं ना. हम्म.
चल आता आम्ही पोचलो वालिवलीमध्ये. पुढे मंडप असेल, सो आधीच गाडी ठेवायला लागेल.
तोंड का असा गेले?
काय सांगल्यावर असंच असते आमचा तोंड. जा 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 जा, ती टेलर परत फिरून पाठवले तिला. टेलर जा, ते हे शिवले ना कपडे त्यांच्याकडे जा. जा चिरागच्या याच्यावर.
लोक असतील हिला.
चल दादा.
लगेच.
बाबा बाबा.
ये रिकॉर्ड तोड़ना लगभग नामुमकिन है, पता नहीं ये कर पाएगा या नहीं। क्या तुम मुझे सुन पा रहे हो? उसे अकेला छोड़ दो, पागल कहीं का। अब ये देखने का वक्त है कि सोफी की रीढ़ की हड्डी है।
हे पोरं टारंदो.
अभी अभी हमने इसका एक्सरे करवाया है, जिससे हमें पता चल जाएगा इसके पास रीढ़ की हड्डी है।
सो गाईज, मामाने मला सायकल आणली.
चुप. मी नाही आणली सायकल ना बिकल.
लोकांनी आणली.
मला सांगते शूज खाली काढ, शूज खाली काढ. आणि या कोणचे शूज भरले ना का?
कुठलं?
इथं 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 ये.
माझे तर कमीच आहे. मी माझ्या याच्यातलं मी जास्त नाही वापरत. तेव्हा मी हे वापरतो वापरतो माझे सगळे हे खराब झाले. आणि एक माझं नवीन वाला मला भेटलं.
हे बघ माझे शूज कुठे, मी इथेच उभा आहे ना, माझे शूज बघ कुठे गेले जागेवर.
हे बघा माझी न्यू हील्स.
एवढीशीच येईल.
मला पेन्सिल लागला.
तो बॅलन्स आहे तो सपोर्टिंग.
दीदी पण चालवते.
ते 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 कशाला लावलेत तू? टर्न मार, ते हे काढ ना मग टर्न मार. ते छोटे व्हील्स काढ मग टर्न मार.
गाणं माझं ड्रेस, हा ड्रेस गा एवढीच्या जागेत मी टोकन जाऊन ते नेला. सगळी घाबरतात रिक्षा लावायला रस्त्यावर.
हा का?
मी सायकल चालवायला घेतली का?
का?
एकदा एक रिक्षाला ठोकली, अख्खा ब्रेकच तुटून गेला.
<laughs> टुटी कुठे?
आतमध्ये.
ते टुटूच्या गाड्या इथं. दुसरी गाडी कुठे?
आतमध्ये बसतील काका बास्केट भरून.
आयो.
चप्पल भरून तुटूच्या गाड्या. यो अक्का भरतो आणि उभे राहतात ते गाड्या.
दरवाजा लावून घ्या आधी.
टीटी गे तिथे बघ मामाला.
काय रे, ओळखत नाही का मला?
सकाळी जाता मामाला मी.
इकडे बघ काय. अरे अरे नको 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 मला नको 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 नको.
आता बघा आता काय
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. अरे नको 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 नको.
मग कशा आमच्या भूमा चालतात बघ.
हे तू मामा बघ, मामा बघ. आठ बोलला बघ तुम्हाला. आठ बोलला, आठ बोलला, आठ बोलला.
बोलला.
नाही, हात नाही बोलला.
नाही बोलला का काय पण सांगतेस.
हा, मग हात बोलला, मग ही असा लागला.
पॅन घालते ग.
ये इकडे, इकडे रे.
तुला मेकअप करू?
ये लवकर.
सोना, तिथे कोपऱ्यावर आहे ना बाबूच्या चड्ड्या आहेत बघ, त्यातली चड्डी ते एक.
नौटंकी.
मामा, माझा लागलाय बघ.
कुठे लागला?
मला पण असंच करा.
दुखतोय ना येड्या.
ए तुट्या पुरट्या.
त्याला लपून ठेवलं.
आऊ. चला बाहेर, त्यांची आतमध्ये त्यांची मेकअप चालू आहे.
मामा मामा, मोमोज.
तर आम्ही इकडे आलो. काय काय?
मोमोज.
मी मोमोज थोडी आहे, मी मामाच आहे.
मला मोमोज खायचे.
मोमोज खायचे? जा मग खा. ए जा मग खा.
तू ने ना.
कुठे? थांब का.
मोमोज खायला गाव.
हा, तू कुठे गेला? I, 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 I. I, त्याला आण, त्याला आण, त्याला आण. आण त्याला इकडे, चाल इकडे. डॅम्बीज बॉय. आयो बा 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 बा. थांब का.
आता अजून.
नाही नाही, मी अशी केलं नाही केलं.
मार याच्याने. तू मार याच्याने.
नाही, ए ठेव.
मोमोज खायला नाही मग.
हा नेतो.
चल.
ए इकडे बघ काय.
तू घे, मार मामाला, मार. तू मामाला मार.
गुड.
मार मामाला. मोमोज खायला.
मोमोज नाही ना. हा नेतो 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 नेतो.
रोहित शर्मा.
त्याला बॅट उचलं नाही. ए बे बॅट बॉय, मी तुझ्या मामा आहे ना, मी तुझ्या मामा आहे ना रे. हा, मग मी तुझ्या मामा आहे ना.
प्लास्टिकची देऊ का?
तिकडे जाईल बघ तो, त्याच्यात जाईल बघ गुलीत.
आई, मला पूछ.
तर काय आता तिकडे सगळ्यांची तयारी चालू आहे. डिडू सोनाची पण तयारी करायची आहे, पण आम्ही डिडू सोना, मी आणि टुट्टू शेठ.
सोना नाही आली काय?
हा सोनाला नाही आणलं.
हे बघा, पहिले मम्मा मला पकडत होती, मी कशी पण सुटून आली ना सोनाला मम्माने पकडला तयारी करायला.
आणि सोना मम्मीच्या हातात भेटली आणि मम्मीने तिला नेलं तयारी करायला. आणि आम्ही आलो आता इकडे खाऊ खायला.
मोमोज. मी मी मी.
काय रे? हा आता कुठे चाललो आपण? मामा मामी का मम्मी? ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
मी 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 म्हणजे मी.
मी मी मामा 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 दीदी हा का मामा मामा. चला आम्ही इथे काहीतरी खाऊन घेतो.
ती बघा तिथं मोमो दे.
मोमोज.
तर गाईज आता आम्हाला मोमोज काय भेटले नाही, एवढं ऊन आहे, कोण मोमोज खाणार.
I
मग आम्ही आईस्क्रीम घेतलेले आहेत. घरी जाऊन मम्मीचा ओरडा खायचा आहे.
ऐका, हे बघा, ही सोनाची चॉईस चॉकलेट आणि माझी चॉईस व्हॅनिला.
हां, आता घरी जाऊन मम्मीचा ओरडा खायचा आहे, त्याआधी आपण आईस्क्रीम खाऊन घेऊया. म्हणून सोना आधी टुटूने गाडीतच सुरुवात केली, नंतर दीदीने पण गाडीत सुरुवात केली. आता राहिलाय तो सोनाचा. आता घरी गेल्यावर जर मम्मी ओरडली तर सोना हुकणार, हुकणार ना सोना? टुटू मला भरव, टुटू मला आता चमचा लावतो पहिले, बरोबर चॅप्टर.
ग मामा.
वाव.
अरे, मामा, तुम्हाला माहिती आहे?
आणि ते आलेला आहे फोन मम्मीचा. चला.
थांब तू, थांब ना तू, थांब ना तू, थांब ना.
तुट्या बघतो.
थांब शोना, बाजूला सोना.
ए डॅम्बिस सोना, नको थांब ना, नको थांब त्याला, नको थांब त्याला. कुठे गेला? हे ए डॅम्बिस, दे मग, दे आईस्क्रीम दे मला.
चिडव चिडव मामाला चिडव.
ए, माझ्या कपड्याला लावशील तिकडे.
बाबू चिडव. आता चिडव, आता चिडव, आता चिडव. कसा चिडव चिडव चिडव
उई, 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 उई,
थांब ना
चिडव.
उई, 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 उई.
सोना, तू नको थांब ना.
ए टुटू, मामाला चिडव, मामाला चिडव.
हा का
हातात घे, हातात घे चम्मच, हात. अळे अळे अळे. कसा कसा चिडवतो?
कसं चिडवलं मगाशी मला.
ए इकडे बघ ना टुट्टू. अळे अळे अळे, चिडव चिडव.
आणि गाईज इकडे कामिनीताईची मेकअप चालू आहे, म्हणजे कामिनीताई मेकअप करते, कामिनीताई मेकअप करते. एक घुंगरू बनवून घेतल्यान,
घुंगरू करते.
पण ते टुटू जवळ तोंड पुश,
बाई. ओ घाबरे, खरं जगणार नाही तो.
तोंड पुश.
उसको पिन मारू.
हा, व्हाईट साडीला तर.
दे तुला बोलो.
त्याचं बघ कसं नखर.
मामा, मामा, तुला पिन मारू.
मला दे थोडासा, मला भरव.
बाबू तिथून टिकली का आणली का दीदी?
तुला पिन, उसको पिन मारू.
त्यांनी बाईने यांनी बाई टिकली कुठे ठेवली?
मम्मी त्यात पण एक टिकल्यांचं पाकिट आहे बघ.
ए तुट्या, मला भरव ना. आ
ते तुला चॉकलेट चालतं ना ग?
नाही लावीत मी जास्त.
आ मला भरव. आ
एक टिकलीसाठी मला तावरा मोठा पाकिट आणायला लागला तो.
त्याने कुठं लावले?
बाबूशी
आ
कोणाला?
तिकडे ठेव, चटका लागत.
दीदीला गॅदरिंग साठी पाहिजे होती एक टिकली. अरे एक टिकली कोणच्या मागायला जाशील सांग. बांगड्या बिंगड्या
काय नुसता असा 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 करतोय मी तुला आता
यांचे काढत जमते ते या कोणच्या
आता सगळ्यात मला जी सूट होईल, मला
नव्हता बन.
त्यांना आता त्यांच्या घरी
तुला असं वाटतं ना का मामा याच्यामध्ये बाहेर दिसेल, ती वाली हेअरस्टाईल करा करा.
ते बघ काहीतरी करायला लागले आता. दीदीला तर मिसिंग
कार्टून सारखी दिसा मग.
कशी तुला जी पटेल ती, ज्याच्यात मामा भारी दिसेल असं कर ना.
डिडू तरी येते का बघ.
दोन चार मामी भेटली पाहिजे तुला.
आता कपडे विचार पकडला.
ती तशी माझं बोलशील सांग, तिला सगळं सांगायला लागते, समज काहीच
मला काय नको ग, तुला मामी पाहिजे का नाही?
मला नको, मला माव पाहिजे.
नाही. सांगून पण नाही समजत.
मी भरवू तुला?
हे बघ ना पिता.
नको.
ए, मग खुर्ची पडेल ती, खुर्ची खुर्ची लवणते.
ही हेअरस्टाईल मला चांगली दिसेल का?
पुढच्या वर्षी कर जरा, आम्हाला पण
मी मांडीव घेते तुला, मांडीव.
हा
नाचायला भेटला पाहिजे.
आयो, अशी हेअरस्टाईल मला केली तुम्ही.
नोबिता सोनी.
मग तू डोरेमॉन ए कामिनी ताई, हिची ब्ल्यू वाली मेकअप कर.
ती बोला दे. ब्लू वाली का?
ठीक आहे.
हा दे.
थांब, पेटी का दिली नाही? मी पकडू का ती?
तर गाईज बघा, अरे अरे आले आले आले, खोटं खोटं रडू आले आम्हाला. टुट्टू शेट रेडी झालेला आहे.
सँडल नेला का पोरी?
नाही, खाली आहे ना देवी, खाली आहे ना देवी.
नाही बरं सँडल पोरी.
ए बंटू, ए बंटू, बंटू, एसी बीसी बंद करायची असेल ती त्या मग दरवाजा मी उघडत ठेवला.
हा चले बघ ये. हा. केली.
चला गरम बोललो तुला, गरम बोल त्याला.
म्हणून तर फॅन घेतलाय ना.
इकडे बघ टुटू, मामाला पण गरम होतो, मामाला पण थंड थंड आवाज आहे ना, मामाला गरम होतो.
चलो. हा लाव बंद कर.
मला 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 हा
दरवाजा सगळी चल, सगळी आहेत ना, सगळी चल.
हा फॅन इकडे कर ना. हा तो ना दे फॅनच्या वाकडून मला देते.
घालायचं.
गाईस टुटू शेटचा आहे, टुटू शेट बघा बड्डेच्या आउटफिट मध्ये आहे.
चल चला.
इकडे बघ, इकडे बघ.
ये. खाली नेतो चल, खाली नेतो चल.
चल खाली चल, चप्पल.
मी तुला हे सांगू, तू मामी का पटवतोस ते सांग मला.
सो चला सगळ्यांची काय
मी सांगते का तू मामी का पटवतोस?
कोण आहे मामी?
तू हा
कोण आहे मामी?
मामीला तू फोन करतो.
कोणाला फोन केला मी? माझा फोन तुमच्याचकडे असतो ना युट्यूब बघायला. सो चला सगळ्यांची तयारी झाली. तिथे जा, तुम्हाला तुझी तयार दाखव, तयार दाखव तुझी तयारी, तयार दाखव, तुझी तयार दाखव. चल, तिथं तिथून तिथून तिथून
येड्या.
डिडू इकडे, तिथं तिथे समोर. माऊ तू पण ये.
मोना,
मोना, माऊ बोलता मोना, इथे तू पण ये ना, इथे ये ना,
मोना,
तिथे तिथे जा.
ए बाजूला, मी छोटी.
आणि चिऊ कुठे गेली?
मामा मी छोटी आहे. नाही मध्येच गेला का?
तू छोटी, तू त्या एकदम त्या साईडला राहा, मोनाच्या त्या साईडला. हा राहा मग मध्ये राहा, राहू दे मध्ये राहू दे तिला, मध्ये राहू दे.
नाही मला. हा आता बरोबर आहे.
हा आता कोण कोण भारी दिसतो?
इकडे बघा,
मामा.
इकडे बघा ना, इकडे बघा, इकडे बघा, किती मस्त दिसते.
हो thank you.
Year wise 2015,
16. हा
2016, 2018, 2018.
2008 आणि 2000.
चला सगळी चालले. ताईसा आणि आई पण रेडी आहेत. <laughs> Bye bye.
मामा, मामा, तू आहे 2000
Bye bye.
मी आहे 1990.
19 19 19 90.
मी आहे 2005.
होय.
<laughs> नाही ग नाही, मस्ती करतो.
दीदी मागायला जागा दोन.
जा जा.
आएंगे तो डॅडी भी मागे.
डिकीन भरलेली, सगळे डिकीन भरलेला आहे इथं. <laughs>
मला
टुटी Tutu bye bye.
एवढं
Daddy जाऊ.
Tutu bye bye कर.
एवढा मोठा एक फुल पडला.
मामा बसू, मी बसू. Tutu bye bye.
त्यांना जाऊ दे हा.
मामा,
आई त्यांना जाऊ दे.
मम्मी येते, मम्मी येते.
Bye bye.
नका नका. हा नाही नाही नाही, तीच घाला डायमंड वाली.
Bye bye.
तू बाय कर.
कुठे
ते बघ मामाला बाय.
हाय
जाऊ नाही, बॉल दिसलाय.
बॉल? यो यो बॉल, यो यो इथे इथे
हा, तो बघ बॉल, तो बघ बॉल.
यो बॉल.
डायल
ये
कामिनी ताई कुठे?
डायल डायल.
बा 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 bye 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 bye. <laughs> So आम्ही आता आलो आडिवलीला कामिनीताईकडे. कशासाठी आलो माहित आहे ना?
कशासाठी?
ए नाही, कशासाठी आलो बघ.
पिझ्झा खायला, कॉफी पियाला.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की प्रिन्स कॉफी वगैरे बनवतो, कॉफी बनवतो, मॅगी बनवतो, चहा बनवतो, ऑमलेट बनवतो. सो प्रिन्सच्या आजची कॉफी पिण्यासाठी आम्ही आलो आणि मावशीने टेन्शन घेतलाच नाही, ताईने तर टेन्शन घेतलाच नाही.
मावशी तर बाई
ताईने डायरेक्ट पिझ्झा मागवला,
त्याचा ब्लॉग चालू आहे त्या पिझ्झाचा.
डायरेक्ट मॉडर्न नाश्ता. आमची ताई आलशी आहे पण आमचा प्रिन्स कामाचा आहे.
हो, पोरे माझं कामाचं आहे, मी काही कामच नाही करीत.
<laughs> सो चलो टेन्शन.
पाहुण्यांचा पाहुणचार तोच करते.
<laughs> आता बघ ना, तो प्रिन्सच कॉफी वगैरे बनवून देईल.
आता बघ, बनवून देईल, कॉफी बनवेल, मॅगी बनवेल, देल, हा सगळं बनवून देल तो.
<laughs> हा <laughs> चलो सुरू करिये. मामाला भावना किती वेळ लागेल?
तुम्हाला किती वेळ लागेल बाई विचारते. टाइम लागेल.
टाइम लागेल.
त्यावेळी जेवून जातील मग थांबतील.
चला तो हो नाही जेवायला नको. बरोबर बनवशील ना?
हा.
कशी बनवशील?
प्लीज त्यांच्यासाठी कॉफी बनवते.
कशी बनवशील?
मावशीसाठी.
चांगलीच.
एकदम भारीवाली बनवा. तीनच कप का? तीन कोणाला?
1 2 3.
तुला? हो.
डॅन कॉफी रेडी आहे. <laughs> ये तू आता पिझ्झा खा.
आता तुझ्यासाठी कुठं?
आता तू पिझ्झा खा.
मामाला तिघांनाच.
हे कॉफी बनवले.
सो गाईज, प्रिन्सने आमच्यासाठी कॉफी बनवून आणलेली आहे.
बस, पोराने कॉफी बनवले.
चलो आता आम्ही निघालो.
तुम्ही नसता घरात तेव्हा येतात. तुम्ही नसता तेव्हा आम्ही येतो घरात.
हो, त्या पण.
येऊन जात हो.
हा, तेव्हा नसता तुम्ही.
या आता आम्ही असल्यावर जेवायला या.
हा.
याव याव, मी कोंबड्या घेऊन येईन.
आई
बाबा, उलट तुम्हाला आम्ही कोंबडं द्यावाला पसंत.
चला बाय बाय. चलो आता जाऊया घरी.
चला, साहिलला सांग आता.